तुम्ही पाहत आहात MCN न्यूज मराठी बुलढाणा जिल्ह्यातल्या देवखेड येथील शेतकरी शेतात जाण्यासाठी चक्क थर्मोकोलवर बसून शेतात जाण्यासाठी जीव घेणं प्रवास करतात खडकपूर्णा नदीचे सहाशे फुटाचे पात्र पार करताना जीव मुठीत घेऊन आजपर्यंत प्रवास सुरू आहे मात्र प्रशासन शेतकऱ्यांच्या या गंभीर समस्येकडे लक्ष द्यायला तयार नाही याच गावातील शेतकऱ्यांना शेतात जाण्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभागाकडून या नदीवर पुलाचे काम करण्यात आले मात्र ठेकेदाराने ते अर्धवट सोडल्याने आता शेती कशी करायची असा प्रश्न या शेतकऱ्यांना पडला आहे शेतातील सोयाबीन उडीद मूग काढून घरी आणायचं आहे मात्र रस्ता नसल्याने शेतात अनेक दिवसापासून जाऊ शकत नाही त्यामुळे पुलाचे काम करून रस्ता सुरळीत करावा अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे एमसीएन न्यूज मराठीकरिता रवींद्र शिरस्कार बुलढाणा माझं नाव कल्याण आढाव मी देवखेड गावचा रहिवासी असून मा माझी नदीच्या पलीकडे जवळपास पाच ते साडेपाच एकर माझी स्वतःची शेती अशी जवळपास पाचशे शेतकऱ्यांची शेती तिकडं आहे आमच्या गावचं पुलाचं काम जवळपास दोन हजार अठरापासून चालू आहे पण आता पोत पुलाचं काम पूर्ण काही झालेलं नाही ते असो पण आम्हाला शेतकऱ्यांना तिकडे जाण्यासाठी पर्याय रस्ता शासनाने तात्काळ करून द्यावा जर नाही दिला तर ह्या आठ दिवसात आम्ही जिकडे तिकडे जेवढे जाणारे शेतकरी आहे ते पुलावरून आत्मदहन करणार ही शंभर टक्के आमच्या कपाशीचे प्लॉट बंद पडलेत आम्ही जायचं कस नाव सुदाम बापू खरात जाणार देवखेड माझी शेती तीन एकर इकडे पूर्णच्या पलिकड चार वर जायचं मी शेतात गेलो नाही अशी तुम्हाला काय सगळ्यां आज मी शेती चार वर्षापासून शेतात गेलो साहेब मी माय मी एकलाच आहे माझ्या ले, लेकर बारे, बारे जा पोट भरती कशामुळे तुम्हाला हा पुलामुळं रस्ता नाही साहेब रस्ता नाही त्याच्यामुळं चांगलं येणं आमचं बंद झालं शासनाकडे काय मागणी शासनाकडे काय मागणी आमची शे शेरस्ता करून द्या सरकारनं आम्हाला हो नाही नाही आठ हे केलं तर मी आत्महत्या करणार आहे सांगतो प्रशासनाला काय आहे हे बघा हा जो पूल आहे हे खडकपूर्णा नदी पात्रावर असला पूल हा विदर्भ मराठवाडा जोडला जाणारा पूल आहे दोन हजार अठरा मध्ये तत्कालीन आमदार डॉक्टर आदरणीय शेषकांत खेडेकर साहेब यांनी हा पूल मंजूर करून आणला त्या तेव्हापासून या पुलाचं काम सुरू आहे जेव्हापासून या पुलाचं काम सुरू आहे तेव्हापासून शेतकरी अक्षरशः आपला जीव मुठीत धरून थर्माकॉलच्या होडीवरती बसून या ठिकाणी जवळपास चारशे ते पाचशे एकराचे जे शेतकरी आहेत ते या शे नदीतून जीव धोक्यात हो, घालून आपली शेती करत आहे तरी ज्या निधी या पुलावरती मंजूर झाला होता राज्यकर्त्याच्या आणि सरकारच्या हलगर्जीपणामुळं तसेच सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांच्या नाकर्तेपणामुळे आज शेतकऱ्यांचं या ठिकाणी पिकं पीक शेती पड़ित पड़ने या ठिकाणी पडीत पडण्याच्या मार्गावर आलेली या सर्व शेतकऱ्यांचा उदरनिर्वाह हा फक्त शेतीवर आहे तरी मी या व्हिडिओच्या तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सिंदखेड राजा तालुक्याचे तहसीलदार व सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना कर्मचाऱ्यांना या ठिकाणी इशारा देतो की दे तुम्ही या तालुक्याचे प्रमुख आहात सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अंतर्गत हा पूल येतो त्यांनी लवकरात लवकर शेतकऱ्यांना शेतात जाण्यासाठी पर्याय मार्ग या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात यावा अन्यथा क्रांतिकारी शेतकरी संघटना या शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीर उभे आहे आणि या शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी आणि रस्त्यासाठी पहिली उडी मी या ठिकाणी या पुलावरून नदीत मारणार आहे हा इशारा आम्ही या ठिकाणी देतो